हिंगनोळे तालुका कराड गावच्या हद्दीत एसटी बसचा स्टेअरिंग रॉड तुटल्यानं बस नाल्यात आदळून अपघात झाल्याची घटना बुधवारी 31 जुलै रोजी सकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास घडली. या अपघातात पाच विद्यार्थी किरकोळ जखमी झाले आहेत. दरम्यान एसटी चालकानं प्रसंगावधान राखल्यानं मोठी दुर्घटना टळल्याचं हिंगनोळे येथील घटनास्थळी उपस्थित असलेल्या ग्रामस्थांनी सांगितलं. चोरजवाडी ते कराड बसला अपघात झाल्याची ही घटना आज सकाळी घडली. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार हिंगनोळे येथे झरे वस्तीसमोर चोरे ते उंब्रज येणाऱ्या मार्गावर एसटी बसला अपघात झाला. सकाळची वेळ असल्याने उंब्रज येथे कॉलेजला येणाऱ्या विद्यार्थ्यांनी एसटी फुल भरली होती. हिंगनोळे गावच्या हद्दीत एसटी आल्यानंतर एसटीचा स्टेअरिंग रॉड तुटल्यानं भीतीदायक चित्र निर्माण झालं. एसटीत विद्यार्थ्यांचा एकच गोंधळ उडाला. मात्र प्रसंगावधान राखून चालकानं गाडी नाल्यात ओढली. त्यामुळं बस पलटी झाली नाही. सुदैवाने मोठी दुर्घटना टळली. अपघातात पाच विद्यार्थी किरकोळ जखमी झाले आहेत. त्यांना उपचारासाठी उंब्रज येथे खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. चालकाच्या या कामगिरीचे घटनास्थळी आलेल्या ग्रामस्थांनी कौतुक केले.